डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. बंद करा, बंद करा. बेकायदेशीर उत्खनन बंद करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. बंद करा, बंद करा. बेकायदेशीर उत्खनन बंद करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. बंद करा, बंद करा.
यादव, राष्ट्रीय रिपब्लिकन भोर तालुका अध्यक्ष. मी आज हे आंदोलन घंटानाद ठेवलंय की प्रशासनाला जाग येण्यासाठी, कारण का वेळोवेळी मी यांना हे केलं होतं, तहसीलदार साहेबाला हे केलं होतं की निवेदन दिलं होतं मी की त्यांना हे केलं होतं, कल्पना नाही का, वारंवार त्यांच्याला हे आणून देत होतो मी, निर्देशात आणून देत होतो की हे बेकायदेशीर उत्खनन चालू म्हणजे नाही का चालू आहे म्हणून.
तालुका अध्यक्ष सागर यादव यांच्या मार्गदर्शनाखाली आजचं आंदोलन होत आहे, घंटानाद आंदोलन. 419 गट नंबर मौजे बोलावडे या गटमधील बेकायदेशीर उत्खननाला वारंवार आम्ही तहसीलदार साहेबांना वारंवार निवेदन देऊन कायम टाळाटाळ, आतापर्यंत आम्ही तहसीलदार साहेबांकडे 10 ते 20 वेळा जाऊन त्यांना निवेदन देऊन.
जे बी भोर तालुक्यात बेकायदेशीर उत्खनन केलं जात आहे, तर तेथील मंडल अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, जे बी कोण स्थानिक लेवलला सरपंच सुद्धा असेल, तर या सर्व भ्रष्ट अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं, ही आमची राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मागणी आहे.
तलाठी, मंडलाधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार यांनी सुद्धा त्या पैशाचा गैरवापर केलेला आहे, त्यांच्या पदाचा गैरवापर केलेला आहे. आणि आमचा प्रामुख्याने मागणी ही राहील की त्यांच्या या पदावरून त्यांना बडतर्फ करण्यात यावे, निलंबित करण्यात यावे.
कलेक्टर साहेब म्हणले की आम्ही ह्याच्यावरती कारवाई करतो, कमिटी नेमतो आणि त्यांच्यावर हे करतो, कारवाई करतो.
या शासनाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. बंद करा, बंद करा. बेकायदेशीर उत्खनन बंद करा, बंद करा, बंद करा. बेकायदेशीर उत्खनन बंद करा. तहसीलदार साहेबांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. तहसीलदार साहेबांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा सागर भाऊ तुम आगे बढ़ो.
Everyone, please follow Like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालय म्हणजेच कलेक्टर ऑफिस जवळ आहोत. या ठिकाणी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष यांच्यातर्फे आंदोलन करण्यात आलेलं आहे, घंटानाद आंदोलन करण्यात आलेलं आहे. आणि या आंदोलनाच्या काय मागण्या आहेत, त्या ठिकाणी जे काय बेकायदेशीर उत्खनन होते त्या उत्खननाबद्दल हा मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आंदोलन, घंटानाद आंदोलन आयोजित केलेलं आहे. आयुष्मान सागरभाऊ यादव यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की तुमच्या काय मागण्या आहे आणि हे आंदोलन कशासाठी करत आहात तुम्ही?
मी सागर यादव, राष्ट्रीय रिपब्लिकन भोर तालुका अध्यक्ष. मी आज हे आंदोलन घंटानाद ठेवलंय प्रशासनाला जाग येण्यासाठी, कारण का वेळोवेळी मी यांना हे केलं होतं, तहसीलदार साहेबाला हे केलं होतं की निवेदन दिलं होतं मी की त्यांना हे केलं होतं, कल्पना नाही का, वारंवार त्यांच्याला हे आणून देत होतो मी, निर्देशात आणून देत होतो की हे बेकायदेशीर उत्खनन चालू म्हणजे नाही का चालू, तहसीलदार साहेबाला निलंबित कर.
सर्वांना जय भीम. आमचे तालुका अध्यक्ष सागर यादव यांच्या मार्गदर्शनाखाली आजचं आंदोलन होत आहे, घंटानाद आंदोलन. 419 गट नंबर मौजे बोलावडे या गटमधील बेकायदेशीर उत्खनन वारंवार आम्ही तहसीलदार साहेबांना वारंवार निवेदन देऊन कायम टाळाटाळ, आतापर्यंत आम्ही तहसीलदार साहेबांकडे 10 ते 20 वेळा जाऊन त्यांना निवेदन देऊन त्यांना हात जोडून विनंती करून काही काही वेळेस व्हॉट्सअपवर त्यांना कायम सारखं सांगत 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 तरी ती काही कुठलीही दखल घेत नाहीत. प्रशासनाला जाग येण्यासाठी हे झोपलेले भ्रष्ट अधिकारी आहेत, ज्या तलाठी मॅडम आहेत त्या तर पूर्ण आमचे नंबर ब्लॉक करून टाकत आहेत. तर ते मॅडमला पण कुठेतरी जाग येण्यासाठी हे आम्ही आज हे आमच्यावर वेळ आली आणि आम्हाला आंदोलन लावायला लागले. आणि हे मोठ्या ताकदीनिशी हे आंदोलन इथंच न थांबता हे यांच्या पुढच्या कारवाईसाठी पुढच्या अधिकाऱ्यांनाही आम्ही तिथे जाऊन जाब विचारू की बाबा हे तुमचे जे खालच्या लेवलचे अधिकारी आहेत ते तुम्ही करताय तरी काय, नक्की हा भ्रष्टाचार अजून किती सोसायचा जनतेने, असे आमचे सागरभाऊ यादवच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन <clears throat> मोठ्या ताकदीने होईल. आणि आता आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन जिल्हाधिकाऱ्यांकडे एकच मागणी करणार आहे, या बेकायदेशीर उत्खननामध्ये जे जे जबाबदार व्यक्ती असतील ते तलाठी मॅडम, मंडल अधिकारी आणि तहसीलदार साहेब यांना कठोरातली कठोर कारवाई करा. त्यातल्या त्यात आम्ही त्यांना निलंबनाची मागणी करत आहोत. हीच आमची प्रमुख मागणी असेल. जय भीम, जय शिवराय.
या उत्खननामुळे नागरिकांना काय त्रास होतो?
तिथं भरपूर असा तिथं पहिलं म्हणजे ती पाईपलाईन तुटलेली आहे, त्या गावाला पाणी बंद होत आहे. ते उत्खनन तिथं ज्या वायरी गेलेल्या आहेत वरून, तर वायरीला आकडा लावून तिथून वीज चोरी देखील होत आहे. अशी परिस्थिती पाईपलाईन तोडलेली आहे.
आणि तिथं बऱ्यापैकी इतकी धूळ उडत आहे की नागरिकांना भरपूर प्रमाणात वारंवार स्थानिक लेवलच्या लोकांचे तिथले आम्हाला दररोज फोन येत आहेत, बाबा ते काय झालं, ते कर लवकर, त्या तहसीलदार साहेबांना काय करायचं, ही सगळी जनता काही येडी नाही ते एवढं लांब यायला.
गाड्यांचे
तिथं शेजारी भाटघर धरण आहे, त्या भाटघर धरणाला देखील या उत्खननापासून मोठ्या प्रमाणात धोका आहे. तिथेच बाजूला त्या स्पॉटवर मोठी टाकी आहे पाण्याची, ती सुद्धा ती क्रॉस होऊन ती पडायला आलेली आहे या उत्खननामुळे. या उत्खननावर तात्काळ
या उत्खननामुळे किती गावांना त्रास होतोय? किती
जवळजवळ तिथं 4 ते 5 आजूबाजूची गाव आहेत, त्यांना 100% त्या उत्खननाचा त्रास भोर तालुक्यामध्ये पूर्ण गावांना तिथे त्रास होत आहे.
पूर्ण गावाला
आणि लवकर तात्काळ जर कारवाई नाही केली तर आम्ही त्या जे आंदोलनाचं अजून एक निवेदन बनवलेलं आहे. आता तहसीलदार साहेब, जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही एक निवेदन देणार आहे आणि यांची या जो त्यांनी उत्खनन केलं आहे त्याचं त्यांनी कारवाई नाही केली तर आम्ही इथं ठिय्या आंदोलन घेतल्याशिवाय, राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीने ठिय्या आंदोलन घेतल्याशिवाय माघार घेणार नाही आणि सोडणार नाही त्यांना.
हे आंदोलन आहे.
आज या ठिकाणी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षातर्फे जिल्हा अधिकारी कार्यालय पुणे येथे आंदोलन करण्यात येत आहे. राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अण्णासाहेब कटारे यांच्या मार्गदर्शनानुसार जे बी भोर तालुक्यात बेकायदेशीर उत्खनन केलं जात आहे, तर तेथील मंडल अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, जे बी कोण स्थानिक लेवलला सरपंच सुद्धा असेल, तर या सर्व भ्रष्ट अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं ही आमची राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मागणी आहे. जय भीम, जय संविधान, जय भारत.
आणि तसेच मॅडमला आम्ही वारंवार कॉल करत असताना मॅडमने आम्हाला सांगितलं फोनवर, त्यांनी अर्ज दिलेला आहे. अर्ज दिलेला आहे म्हणजे कुठल्याही स्वरूपाची परवानगी होते का, हे प्रशासनाला पहिला माझा प्रश्न आहे की नुसता अर्ज दिला म्हणून डायरेक्ट परवानगी दिली आणि ते उत्खनन चालू केले, अशी कुठलीही बाब नाही.
पहिले रोड सपाटी करण्याचं
तिथं नुसतं रोड सपाटी त्या जे आम्ही नकला काढल्या 419 गट नंबर मधील, तिथं फक्त रोड सपाटी करण्याचं परवानगी आहे.
419 रोड सपाटी करण्याचं होतं.
तर या ज्या भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे पूर्ण ते डोंगर सपाट पूर्ण उद्ध्वस्त केलेला आहे. आणि तरी या तात्काळ जर कारवाई नाही झाली तर राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीने इथं ठिय्या आंदोलन घेतल्याशिवाय सोडणार नाही, हे सगळ्यांना
असं बोललं जातं की तहसीलदार हे बिल्डरांच्या पाठीशी उभे आहेत आणि सामान्य नागरिकांना त्रास देत आहेत आणि भ्रष्टाचार वाढलाय त्या ठिकाणी, असं बोललं जातं. त्याबद्दल तुमची काय म्हणणं आहे?
100% तहसीलदार साहेब हे त्यांना
तहसीलदार ते आपल्या पदाचा गैरवापर करत आहेत. जे त्यांना संविधानात दिलेलं एक संविधानिक पद आहे त्याचा तहसीलदार, मंडल अधिकारी आणि ते संबंधित तलाठी वर्ग हा त्यांच्या पदाचा धनगड यांच्या दडपणाखाली येऊन त्यांनी त्यांचा पदाचा गैरवापर करत आहेत. हे प्रशासनाला निदर्शनास आणून देण्यासाठी आम्ही पुणे या ठिकाणी कलेक्टर ऑफिसमध्ये जमलेलो आहे. तिथं नीता संतोष जैन नामक व्यक्ती हा ते एक हेक्टर म्हणजे सुमारे 1 एकर मध्ये ते डेव्हलपिंगचं काम करत आहेत. त्यामुळे अनधिकृतपणे त्यांनी सरासरी हजार एक ब्रास मुरुम उत्खनन करून ते बेकायदेशीररित्या विक्री केलेली आहे त्यांनी. त्याचा मलिदा त्यांनी शासनाला बी दिला आहे. शासनाला मलिदा म्हणजे त्याला जे संवैधानिक पद्धती जे तहसीलदार ऑफिस मधले तलाठी, मंडलाधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार यांनी सुद्धा त्या पैशाचा गैरवापर केलेला आहे, त्यांच्या पदाचा गैरवापर केलेला आहे. आणि आमचा प्रामुख्याने मागणी ही राहील की त्यांच्या ह्या पदावरून त्यांना बडतर्फ करण्यात यावे, निलंबित करण्यात यावे. अन्यथा आम्ही राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीने इथं पुणे इथं कलेक्टर ऑफिस मध्ये आम्ही पुणे कलेक्टर ऑफिस इथे जे आंदोलन चालू आहे ते उद्या भविष्य काळात मंत्रालयाच्या पटांगणामध्ये आंदोलन होईल.
कलेक्टर साहेब म्हणले की आम्ही ह्याच्यावरती कारवाई करतो, कमिटी नेमतो आणि त्यांच्यावर हे करतो, कारवाई करतो.
तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर तुम्ही पुढे काय करणार?
आमच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर आम्ही मंत्रालयापत्र हे करतो. हे आंदोलनाचं हे केलेलं आहे आम्ही.